प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की कृष्णा आणि नाना एसटीने गावाला जात असतात. मध्यरात्रीच्या सुमारास कृष्णाला डोंगरात रहस्यमय मशालींची शृंखला दिसते. पहाटे कृष्णा, नाना, सदाभाऊ आणि नरू तामणखोपट्याला पोचतात आणि घरी गेल्यावर नाना कृष्णाला माडीवर जाऊन आराम करण्यासाठी सांगतात. आता पुढे कृष्णा सागवानी लाकडी जिना चढून घराच्या माडीवर गेला तर माडीवर संपूर्ण काळोख. कृष्णाने तिथूनच आजीला हाक मारली, आजी, इथे लाईटचा बटन कुठे आहे? इथे स्वयंपाक घरातून आजीने आवाज दिला, काय म्हणतोस, शिरा करू? ठीक आहे ठीक आहे, करते हो, तू सांगशील ते बनवते आज. वरती माडीवर आजीचं चमत्कारिक उत्तर ऐकून कृष्णाला समजलं की लाईटचं बटन आता त्याला शोधावं लागणार आहे. आणि कृष्णा त्या काळोखात माडीची भिंत चाचपडत पुढे पुढे जाऊ लागला. तो 3-4 पावलं पुढे गेला असेल, इतक्यात कुठल्या तरी वस्तूला धक्का लागून कृष्णा चांगलाच धडपडला. तसा मुख्य खोलीतून नानांचा आवाज आला, काय रे कृष्णा, धडपडलास की काय? लागलं बिगलं तर नाही ना? तसा अंगावरची धूळ झटकत कृष्णा उठला आणि म्हणाला, नाही आजोबा, पण इथे लाईटचं बटन कुठे आहे? तसे खालून नाना म्हणाले, माडीच्या उजव्या कोपऱ्यात आहे बघ. आणि कृष्णा यावेळी जास्त सावधतेने त्या माडीच्या उजव्या कोपऱ्यात गेला आणि टाचा उंचावून भिंतीवर थोडी वरती असलेली बटणं बंद चालू करू लागला. आणि जेव्हा त्याने शेवटचं बटण चालू केलं, माडीच्या मध्यभागी लोंबकळत असलेला एक बल्ब प्रकाशमान झाला आणि संपूर्ण माडी त्या बल्बच्या प्रकाशाने उजळून निघाली. दुसरीकडे सदाभाऊ आणि नरूही त्यांच्या वाडीत पोहोचले. सदाभाऊंना पाहून वाडीतला एक पांढरा कुत्रा खंडू शेपटी हलवत त्यांच्या आजूबाजूला घुटमळू लागला. सदाभाऊंचं घर हे गावातल्या पाखाडीच्या भागात होतं, त्यामुळे वळणावळणाच्या लाल मातीच्या पायवाटा आणि दगडी पाखाड्या तुडवत तिथपर्यंत जावं लागे. सदाभाऊंचं कौलारू घर तसं फार मोठं नव्हतं, पण ऐसपैस होतं आणि त्या वाडीतल्या प्रत्येक घराच्या आजूबाजूला फणस, चिकू, आंब्याची झाडं होती. डोंगर चढून थोडं अजून वर गेलं की बरीच काजूची लागवड होती. सदाभाऊंच्या घराच्या झावळ्यांनी आच्छादलेल्या अंगणाच्या एका भागात एक जुनी सायकल पण ठेवली होती.
जिला एक भोपू होता, म्हणजे एक भोंग्याची छोटी पिपेरी आणि तिला मागे रबराचा पोकळ चंबू होता. तो चंबू दाबला की त्यातली हवा त्या छोट्या भोंग्यासदृश पिपेरीमधून बाहेर फेकली जाई आणि एक मजेशीर आवाज ऐकायला येई. तर सायकलला एक भोपू आणि मागे एक मजबूत लोखंडी कॅरियर होतं. सदाभाऊ नरूला म्हणाले, आता मस्तपैकी थोडा आराम कर आणि मग ही सायकल घेऊन मस्त गाव फिरून ये आणि मग संध्याकाळी बाजारपेठेत जाऊन येऊ. नरू म्हणाला, पण कसं जायचं सायकलवरून? तसं सदाभाऊंनी अंगणात कवर घालून ठेवलेली जुनी M80 फटफटी कवर काढून नरूला दाखवली. नरू म्हणाला, अरे मामा, ही कधी घेतलीस? तसे सदाभाऊ म्हणाले, अरे हल्लीच घेतली, सेकंड हँड आहे, पण कच्चे रस्ते, घाट चढणीचे रस्ते एकदम मस्त चढते आणि ॲव्हरेज पण चांगला देते. शिवाय आपल्या किरकोळ वस्तूंच्या दुकानासाठी म्हणजे जनरल स्टोअरसाठी मुबलक वस्तू एकाच खेपेत आणता येतात. नरू बोलला, मस्तच रे मामा. आणि नरू आणि सदाभाऊ घरात गेले. नरूला पाहून सदाभाऊंची बायको सावित्री म्हणजे नरूची मामी म्हणाली, बरं झालं नरूला घेऊन आलात ते, आता किशोर आणि लताला पण थोडी इंग्रजी शिकव आलास तर सुट्टीत. नरू बोलला, येस मामी, ऑफकोर्स. इकडे रांजणकरवाडीत कृष्णा प्रकाशमान झालेली माडी बघत उभा होता. ती माडी एखाद्या रहस्य दालनासारखीच वाटत होती, कारण त्या माडीवर नाना प्रकारच्या वस्तू नानांनी ठेवलेल्या होत्या. त्यात जुनी पितळेची भांडी, जुन्या सागवानी खुर्च्या, जुने काचेचे कंदील, आराम खुर्च्या, मगाशी कृष्णाने पाडलेली टेबलं आणि इतर वस्तू, पितळेच्या फुलदाण्या, एक जुनी सतार, एक धूळखात पडलेली बाजाची पेटी म्हणजे हार्मोनियम, काही लोखंडी ट्रंका आणि खिडकीच्या खिळ्याला अडकवलेली गलोल म्हणजे बेचकी आणि सगळ्यात जबरी म्हणजे भिंतीच्या खुंटीला पट्ट्याच्या साहाय्याने अडकवलेली बायनॅक्युलर म्हणजे दुर्बीण पण होती. कृष्णा म्हणाला, एकच नंबर. कृष्णाला ती अडगळ एखाद्या खजिन्याप्रमाणे वाटत होती. आणि आता कृष्णाला कळलं की आजोबांना खगोलशास्त्राची आवड असण्याचं कारण म्हणजे ती दुर्बीणच होती. कृष्णाने पटकन ती खुंटीवर अडकवलेली दुर्बीण काढली आणि माडीवरच्या सतरंजीवर ती दुर्बीण घेऊन बघत बसला. आणि दुर्बीण बघता बघता त्याला कधी झोप लागली कळलंच नाही. काही वेळाने वाडीतून कोंबडा आरवल्याचा आवाज येऊ लागला. नानाही थोडा आराम करून उठले आणि परसातल्या काही झाडांना पाणी देण्यासाठी म्हणून मागच्या बाजूच्या विहिरीकडे गेले. तिथे जाताना त्यांनी मागच्या बाजूच्या असलेल्या त्यांच्या कोंबड्यांच्या खुराड्याचं दार उघडलं.
आणि कोंबड्यांना मोकळं सोडलं. पण कोंबड्या नेहमीप्रमाणे लगेच बाहेर येईनात. नानांनी खोराड्याच्या आजूबाजूला एक दृष्टिक्षेप टाकला आणि नाना विहिरीजवळ गेले. विहिरीतून रहाट्याने पाणी काढून नानांनी पाणी तापवण्यासाठी पाण्याचा बंब लावला आणि घरात निघून गेले. आणि त्यांनी नानीला विचारलं, काल रात्री वाडीत नक्की काय झालं? कारण कोंबड्यांनी कुठल्या तरी गोष्टीची धास्ती घेतल्यासारखी वाटते, नाहीतर एरवी खोराड्याचा दरवाजा उघडला रे उघडला की लगेच बाहेर पडतात. तशी नानी म्हणाली, काल रात्री वाडीत काशा आला होता. तसे नाना म्हणाले, म्हणजे काशाची एवढी धास्ती घेतली कोंबड्यांनी? तशी नानी म्हणाली, अहो पूर्ण ऐका तरी. तर काल रात्री काशा तुमचा निरोप द्यायला वाडीत आला होता. तोपर्यंत तरी सगळं नीट होतं, पण तो गेल्याच्या काही वेळानंतर मध्यरात्री अचानक खोराड्यातून कोंबड्यांच्या पंखांचा फडफडण्याचा आवाज येत होता. कदाचित एखादं जनजनावर वाडीत आलं असेल असं मला वाटतं. तसे नाना म्हणाले, ठीक आहे, बघू आज रात्री. सकाळचे 7:30 वाजायला होते. नानांनी कृष्णाला हाक मारली, कृष्णा उठ चल, बरीच झोप काढलीस आता, ये खाली, आंघोळीचं पाणी तापलंय बघ. झोप उडवून कृष्णा खाली यायला निघाला. इतक्यात त्याला आठवलं, अरे ते कागदी विमान तर बॅगेतच आहे. तशी त्याने आपली बॅग उघडली आणि ते कागदी विमान काढून कोपऱ्यातल्या एका ट्रंकेत ठेवलं आणि पंचा आणि कपडे घेऊन कृष्णा आंघोळीला घराच्या मागच्या बाजूला गेला. नाना कृष्णाची वाट बघत तिथेच उभे होते. ते कृष्णाला म्हणाले, कृष्णा, ही गरम पाण्याची बादली घेऊन तो विहिरीच्या बाजूला एक चौथरा आहे, तिथे नेऊन ठेव, जा, मी आलोच. कृष्णा दोन्ही हातांनी बालदी उचलून हलत हलत दगडधोंड्यांमधून काट्याकुट्यांमधून अनवाणी पायांनी विहिरीपाशी पोचला. इतक्यात नानाही तिथे आले आणि म्हणाले, हां आता चल, विहिरीतून एक घागर पाणी काढ आणि गरम पाण्यात ओत. तसा कृष्णा म्हणाला, पण आजोबा, मी विहिरीतून कधीच पाणी काढलं नाहीये, आम्ही मुंबईला पिंपातूनच पाणी काढतो. तसे नाना म्हणाले, अरे पिंप इथे पण आहे रे, पण गावाला आलायस तर गावची मजा नको का अनुभवायला? चल काढ पटापट विहिरीतून पाणी. आणि कृष्णाने रहाटेला दोरीने बांधलेली कळशी विहिरीत सोडली आणि अर्धी कळशी पाणी विहिरीतून काढलं आणि मग अजून अर्धी कळशी, आणि मग मात्र त्याला विहिरीतून पाणी काढायला अजूनच मजा येऊ लागली. आणि पहाटेच्या वेळचा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकत कृष्णाने आंघोळीला सुरुवात केली. नाना घरात गेले आणि काही मिनिटांनी कृष्णाची आंघोळही आटोपत आली होती. इतक्यात त्याच्या कानावर कसला तरी आवाज आला. नीट बघतो तर गडग्याच्या दगडी भिंती पलीकडून तो आवाज येत होता. गडग्याच्या दगडी भिंती मागून कोणीतरी डोकावत असल्याचं कृष्णाला दिसलं आणि कृष्णा पंचा गुंडाळून त्या गडग्याच्या भिंतीकडे गेला. बघतो तर नरू सायकल घेऊन गडग्याच्या भिंतीपलीकडून सायकलचा भोपू वाजवत होता. नरू म्हणाला, कृष्णा चल पटकन कपडे घालून बाहेर ये, सायकलवरून गावात एक फेरी मारून येऊ. कृष्णा म्हणाला, डबल सीट? नरू म्हणाला, नाही रे, मी सायकल चालवणार आणि तू मागे धावायचं. अरे लेका, हो डबल सीटच, चल ये पटकन. आणि पटापट कपडे करून एक घास शिरा तोंडात कोंबून आणि आजी आजोबांची धावती परवानगी घेऊन कृष्णा धावतच घरातून अंगणाला एक वळसा घालून नरू थांबलेल्या ठिकाणी गेला. दुसरीकडे सदाभाऊ घरातली कामं आटोपून खालच्या वाडीतल्या दुकानावर जायला निघाले. इतक्यात सावित्री त्यांना म्हणाली, अहो काल रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी खालच्या वाडीतून अचानक कुत्र्यांनी भुंकायला सुरुवात केली. मी उठून खिडकीतून बाहेर खळ्याकडे म्हणजेच अंगणाकडे पाहिलं तर आपला खंडू पण थोडा भेदरल्यासारखा वाटत होता. तसे सदाभाऊ म्हणाले, रात्री कोल्हे घुसले असतील गावात, कारण काल घाटातून जाताना एक कोल्ह्यांचं कळप रस्त्यावर आलेला पाहिल्याचं इतर प्रवासी म्हणत होते. तोपर्यंत नरू आणि कृष्णा सायकलवरून गाव भटकायला निघाले. कोणी समोर आलं की कृष्णा भोपू वाजवण्याचं काम अगदी चोख बजावत होता. काही मिनिटातच नरू आणि कृष्णा सायकलवरून त्या जुन्या लाकडी साकवापाशी आले. सकाळी तो परिसर नीट न्याहाळता येत होता. गावातली काही मंडळी त्या साकवावरून ये जा करत होती. नरूने सायकल स्टँडला लावली आणि साकवाखालून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामध्ये दगड मारण्यात तो मग्न झाला. कृष्णा म्हणाला, अरे नरू दादा, काल रात्री मी एसटीतून काय पाहिलं माहिती आहे का? नरूने म्हटलं, नाही रे, काय पाहिलंस? तसा कृष्णा म्हणाला, अरे एसटीमधून मी डोंगरातून काही पेट्या मशाली खाली उतरताना पाहिल्या. तसा नरूनी पाण्यात दगड मारण्याचा उद्योग थांबवला आणि म्हणाला, काय सांगतोस काय लेका, त्या रहस्यमय मशालींबद्दल मी आधी पण ऐकलंय, पण खूप वेळा प्रवास करूनही मला कधीच असा अनुभव आला नाही. पण तुला कशा काय दिसल्या त्या मशाली? तसा कृष्णा म्हणाला, कारण मी प्रवासात बराच वेळ जागा होतो आणि तुला प्रवासात झोप लागली होती, म्हणून कदाचित तुला त्या रहस्यमय मशाली दिसल्या नसतील. पण काय वाटतं तुला, काय असेल ते? तसा नरू म्हणाला, हे तर सदामामा किंवा नानाच सांगू शकतील. कृष्णा म्हणाला, मी पण आता आजोबांना विचारेनच त्याबद्दल. आणि नरू आणि कृष्णा पुन्हा डबल सीट घराकडे निघाले. दिवस हळूहळू मावळतीकडे झुकायला सुरुवात झाली होती आणि संध्याकाळी नाना आणि कृष्णा काशाच्या टेलिफोन बूथवर पोचले. बूथच्या बाहेरील बाकड्यावर गप्पांचा फड रंगला होता. नानांनी काशाला विचारलं, अरे काल रात्री तू वाडीत निरोप द्यायला आलेलास तेव्हा नेहमीपेक्षा काही वेगळं तुला दिसलं काय तिथे? कारण खोराडातल्या कोंबड्यांनी कसली तरी धास्ती घेतल्याचं आज मला आढळलं बघ. काशा म्हणाला, काल मी टेलिफोन बूथ बंद करून तुमच्या घरावरून निरोप देऊन जाताना तर सगळं सामान्यच होतं. मला तर काहीच वेगळं दिसलं नाही. हे ऐकून गावकऱ्यांमधला एकजण ग्रामपंचायतीजवळ राहणारा निळूतात्या काशाला म्हणाला, अरे काशा, तुझ्याकडे ना कुत्रे ना कोंबड्या ना गुरं ना ढोरं, तुला कसं कळणार? ज्यांच्याकडे पाळीव जनावरं असतात त्यांनाच काही गोष्टींचे पूर्वसंकेत मिळतात. हे पाळीव प्राणी एखाद्या इंडिकेटरप्रमाणे काम करतात बघ. तसा काशा म्हणाला, ते कसं काय? नाना आणि कृष्णाही ऐकत बसले. तसे निळूतात्या म्हणाले, उदाहरणार्थ जर भूकंप होणार असेल तर गुरढोरं आधीच दावणी सोडवण्यासाठी धडपड सुरू करतात आणि जर मोकळी असतील तर आधीच सुरक्षित ठिकाणी जाऊन आसरा घेतात. अहो नाना, या काशाला विचारून काही उपयोग नाही. तुम्ही आज रात्री कोंबड्यांच्या खुराड्यावर घरातूनच पाळत ठेवा, म्हणजे तुम्हाला काहीतरी सुगावा लागेल. आणि टेलिफोन बूथवरच्या गप्पांचा रंगत आलेला फड सोडून नाना आणि कृष्णा माघारी रांजणकर वाडीत आले. गावची सकाळ जेवढी सुंदर, रात्र तितकीच भयाण असं म्हणतात. रात्री गावातला वीज पुरवठा तात्पुरता खंडित झाला होता. गाव म्हटलं की अधूनमधून वीज प्रवाह खंडित होणं हे फार सामान्य होतं. रॉकेलच्या दिव्याच्या प्रकाशात नाना, नानी आणि कृष्णा एकत्र जेवायला बसले. रॉकेलचा दिवा मधोमध ठेवला असल्याने भिंतीवर सगळ्यांच्या सावल्या पडलेल्या दिसत होत्या आणि दिव्याच्या मंद प्रकाशामुळे वातावरणातील गूढता अजूनच वाढली होती. खिडकीतून थोडी वाऱ्याची झुळूक आली आणि दिव्याची ज्योत हलू लागली आणि पर्यायाने घराच्या भिंतीवरती पडलेल्या नाना, नानी आणि कृष्णाच्या सावल्याही हलू लागल्या. तसे नाना म्हणाले, बाहेरून खिडकी लावून घेतोस का रे कृष्णा? आता खिडकी लावून घ्यायची म्हणजे काळोखात घराच्या बाहेर जावं लागणार. या विचारानेच कृष्णा धास्तावला आणि म्हणाला, नको आजोबा, तशी वीज गेली आहे, खिडकी उघडी राहील तर हवा खेळती राहील. हे वाक्य कृष्णा संपवतो ना संपवतो तोच एक जोरदार वाऱ्याची झुळूक खिडकीतून आली आणि दिव्याची ज्योत कोणीतरी फुंकर मारावी त्याप्रमाणे विझली आणि खोलीत संपूर्ण काळोख पसरला. खरा काळोख कशाला म्हणतात हे कृष्णा खऱ्या अर्थाने त्या क्षणी अनुभवत होता. इतक्यात नानीनी बाजूला ठेवलेली माचीस पेटवली आणि पुन्हा रॉकेलचा दिवा प्रज्वलित केला. जेवणं वगैरे आटोपून नानी म्हणाली, कृष्णा, ही ताटं तेवढी घराच्या मागच्या बाजूच्या मोरीच्या कट्ट्यावर नेऊन ठेव, तोपर्यंत मी इकडची सगळी आवराआवर करते. आणि नानीनी अजून एक छोटा रॉकेलचा दिवा कृष्णाच्या हातात दिला आणि म्हणाली, सांभाळून ने हो. आणि कृष्णा एका हातात दिवा आणि एका हातात एक ताट उचलून कृष्णा घराच्या मागच्या बाजूला जायला निघाला. त्या दिव्याच्या प्रकाशात अगदी 4-5 फूट परिघातल्या म्हणजे रेडियसमधल्या गोष्टीही फारशा नीट दिसत नव्हत्या.
कृष्णाने मागच्या बाजूला प्रवेश केला आणि तिथून डाव्या हाताला कोपऱ्यात कट्टा असलेली एक छोटी मोरी होती, जिथे पाण्याचं एक पिंप होतं. कृष्णाने त्या कट्ट्यावर पहिलं ताट ठेवलं आणि कृष्णा पुन्हा जेवणाच्या खोलीत आला आणि दुसरं ताट घेतलं आणि पुन्हा मागच्या बाजूला आला. आणि आता कृष्णाने दुसरं ताट उचललं आणि पुन्हा कृष्णा घराच्या मागच्या बाजूला आला. पण यावेळेस त्याचं लक्ष परसबागेच्या दिशेला, म्हणजे जिथे कोंबड्यांचं खुराडं आणि विहीर आणि इतर झाडीझुडी होती तिथे गेलं. सकाळी त्याने बघितलेली ती जागा आणि रात्री दिसत असलेली तीच जागा आता अधिक भयावह वाटत होती. कृष्णाने पटकन दुसरं ताटही कट्ट्यावरच्या पहिल्या ताटावर ठेवलं. आता एकच ताट घरातून बाहेर आणायचं बाकी होतं. कृष्णा थोडा घाईतच तिसरं ताट आणायला घरात आला आणि सगळी हिंमत एकवटून तिसरं ताट घेऊन कृष्णा मागच्या बाजूला गेला. यावेळेस घरातून मागे जाताना लागणाऱ्या प्रत्येक खोलीतल्या काळोख्या जागेत कोणीतरी बसलंय की काय असं कृष्णाला वाटू लागलं. आणि अखेर कृष्णा मागच्या बाजूला आला आणि तिसरं ताट कट्ट्यावर ठेवलं आणि कृष्णा दिवा घेऊन घरात जाण्यासाठी वळला. इतक्यात त्याच्या कानावर जमिनीवर कोणीतरी काठी आपटल्याचा आवाज आला. कोणीतरी त्याच्या मागे 5 ते 6 फुटांवर उभं असल्याची जाणीव त्याला झाली आणि कृष्णाच्या अंगावर काटा आला. आणि जेव्हा कृष्णाने मागे वळून पाहिलं, एक 7 ते 8 फूट उंचीचा आणि मजबूत शरीरयष्टी असलेला इसम जमिनीवर काठी आपटत उभा होता, पण त्याचा चेहरा मात्र दिसत नव्हता. हे दृश्य बघताच हातातला दिवा तिथेच टाकून कृष्णा जीव घेऊन घरात पळाला. तसे नाना आणि नानीही धास्तावले. जेव्हा नाना मागच्या बाजूला आले तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. कृष्णाला नानींनी पाणी पाजलं आणि आज रात्री मुख्य खोलीत आमच्या बाजूलाच झोप असं सांगितलं. कृष्णाने त्याच्या आयुष्यातला पहिला पाच्यावर धारण बसवणारा अनुभव घेतला होता.